मी रोहिणी भोईर zanzanit recipe चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बनवतोय घाटलेली सुकट. आपण ही घाटलेली सुकट जी आहे ना ती कधी बनवतो आपण? आता समजा आपल्याला जंगलात लाकडं आणायला वगैरे जातो, आम्ही जायचो लाकडं आणायला वगैरे, तर आम्ही ना सकाळी उठून चार वाजता ही सुकट अशी त तव्यावर परतून घाटून म्हणजे घेऊन जायचो. त्याच्याबरोबर पोळे करायचो, भाकरी असायची. रात्रीची गॅस असलं तर रात्रीचं सकाळी दहा अकरा वाजता आम्हाला नाश्ता करायला लागायचा तिकडे, मग परत लाकडं तोडायची. त्या टायमाला आम्ही हे सगळं घेऊन जायचो. नाहीतर शेतीवर जातानासुद्धा घाटलेली सुकट पटकन अशी केली ना आणि पोळे ते पेर असतो ना मळणी मळणी, त्यावेळी आम्ही त्यांना बांधून द्यायचो ते भाकरी आणि सुकट घातलेली पटापट दिली, नाश्ता झाला त्यांचा, ते बरं पडायचं पटकन असं. नाही तर तुम्ही कामावर जातानासुद्धा पटापट असं भिजायला टाकलं ना, एक दीड तास भिजत टाकायचं आहे, चांगली नरम करायची, एकदम कपडा पिलतो तशी नरम झाली पाहिजे, एकदम ताजी बाजूला ठेवायला, इतकी नरम आणि सुंदर होते भाजी त्याची घाटून केलेली. नुसती पाहिजे तर नुसती तुम्ही कांद्यावर अशी परता मीठ मसाला टाकून आणि थोडीशी चिंच, चिंच नसेल तर कोकमं टाका, पण पटापट होते ही भाजी. बघा तुम्ही करून, तुम्हाला पण आवडेल. चपातीबरोबर चांगली लागते, भाकरीबरोबर चांगली लागते, पोळ्यांबरोबर चांगली लागते. तुम्ही कशाबरोबर पटापट दोन पोळे पटापट फिरवले, चपाती असेल तर चपात्या लाटल्या दिली तर पटकन सुकट तव्यावर परतून त्यांना, तर डब्यावर सुद्धा तुम्हाला पटकन करता येईल भाजी ही. सुकट म्हणा, बोंबील म्हणा, पटापट करू शकता तुम्ही. आता आज आपण बनवतोय आगरी पद्धतीने घातलेली सुकट. चला आपण करूया.
तर आता आपण इथे तीन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण तीन बारीक चिरलेले कांदे टाकले. कांदे तेलावर छान परतून घेतले आपण. एक टीस्पून आपण इथे हळद वापरले, दोन टीस्पून आगरी मसाला आणि दोन teaspoon Kashmiri red chilli powder आपण इथे वापरले. छान परतून घेऊया. आता मसाला छान परतला गेलाय कांद्याबरोबर. मसाल्याने तेल सोडलं बघा, आजूबाजूला तेल सुटलेलं आहे. तर आता आपला कांदा छान परतला गेलाय. आता आपण ह्याच्यामध्ये ना बारीक कापलेला बटाटा ॲड करणार आहोत. मी मीडियम घेतले, तुम्ही बारीक कापून पण घेऊ शकता, छान चव येते.
आता आपण सुकट तर घेतले, पण याच्यामध्ये पुराव्याला काय, एवढी माणसं असतात आपल्या घरात, तर मग पुरली पाहिजे ना. तर त्याच्यामध्ये बारीक बारीक थोडी अशी मीडियम बटाटी कापून चौकोन चौकोन तुकडे करून टाकू शकता तुम्ही, पटकन शिजतात मग ती. आणि नाहीतर घोसाळा टाकू शकता, वांगं टाकू शकता.
कैरी.
आणि ह्या सीझनला कैरी पण चांगली येते, तर ती कैरी टाकू शकता तुम्ही, छान लागते एकदम, टाकून बघा.
कैरी घालू. एक वाटी आपण कर्दी घेतले, सुकी कर्दी. ती गरम पाण्यामध्ये म्हणजे कोमट पाण्यामध्ये मी एक तास भिजवून ठेवली. आणि आता बटाटी जरा शिजली ना की मी घालणार आहे कर्दी. तोपर्यंत आपण हे बटाट्यावरती झाकण ठेवूया. ही भाजी आपल्याला ना, हे बघा कर्दी मी भिजवून ठेवलेली आहे गरम पाण्यामध्ये. हे बघा छानपैकी नरम झाले कर्दी. अगदी म्हणजे आपण ओली कर्दी घेतो ना तशी कर्दीची चव लागते. आणि आता आपण बटाट्या, हे बघा बटाट्यामध्ये कर्दी घालून घेतली. छान मिक्स करून घेऊया आपण. स्वच्छ दोनदा कर्दी मी पाण्यामध्ये धुतलेली पहिले. आणि आता झाकण देऊन आपण मिक्स करूया आणि झाकण देऊन ठेवूया. ह्याच्यात आपण पाणी अजिबात नाही वापरणार आहे. फक्त आपण आता ही कर्दी मिक्स केली ना की झाकणावरती पाणी ठेवणार आहे, पण भाजीत पाणी नाही घालणार आहे. आपल्याला तेलावरच मारायचे. ही भाजी जी आपण करतो ती तेलावरच शिजवायची आपल्याला. एक टीस्पून आपण मीठ टाकले. आता आपण दहा मिनिटासाठी झाकण ठेवूया. झाकणावरती पाणी ठेवायचं आहे आपल्याला. आपण भाजीत जरा पण पाणी घातलेलं नाहीये. झाकणावर पाणी ठेवायचंय, त्या पाण्यानेच भाजी शिजली पाहिजे. आता दहा मिनिटं झालीत, आपण बघूया भाजी म्हणजे बटाट आपलं शिजलंय का ते बघायचंय आपल्याला. तर बटाट आपण चेक करूया. बघा बटाट शिजलेलं आहे, सॉफ्ट शिजलं एकदम.
इथे आपण तीन टेबलस्पून चिंचेचा कोळ काढलेला आहे, तो टाकला आपण. कालवणातली दोन बटाटी मी दाबून घेतली जरा, त्याने छान जाडसरपणा येतो रसाला. आता आपलं छान कालवण तयार झालेलं आहे. मस्तपैकी गरमागरम तांदळाचे पोळे केलेत आगरी पद्धतीचे, त्याबरोबर ही सुकट मी सर्व करून दाखवते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. Bye bye.